कुठले आहेत? तुमचं नाव काय सांगा ना.
शिवशंकर मोहाडे.
मोवाडे. शुभप्रभात मित्रांनो, सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तो आता 5 वाजलेत आणि आम्ही सर्व निघतोय आंघोळ करण्यासाठी चंद्रभागेच्या तीरी. तो चला, आजचा लास्ट दिवस आपला पंढरपूर येथे. तो व्हिडिओ कंटिन्यू करा. चला जाऊया. चंद्रभागेत आंघोळ करून लगेच घरी निघतायत, कारण आज दर्शन भेटणं तर अशक्यच आहे. या 3 दिवस खूपच गर्दी असते. तो आपणही आंघोळ वगैरे करूया आणि मग आज स्टे करायला बोलताय का नाही बघूया, नाही तर मग निघून जाऊया. तुम्ही नंतर आज आषाढी एकादशी निमित्त चंद्रभागेत आंघोळ करावं लागते, तेच मोठं पुण्य मानलं जातं. जाऊया आपण, मस्त आंघोळ करूया. मी काय म्हणतो, या मारून डुबकी. जरा देवाचं नामस्मरण होऊ द्या ना. भाग्याच्या तिरी चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी.
चंद्रभागेच्या चंद्रभागेच्या तीरी उभा
विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी, पंढरी हरी.
झुमले पांडुरंग हरी तो पाय विटेवरी.
सो फायनली मित्रांनो आपलं स्नान झालंय आणि आता आपण जाऊया बॅक टू, आपण जिथं थांबलोय तिथं जायचंय आपल्याला. तर ड्रेस वगैरे चेंज करूया, थोडं रेस्ट करूया.
काय रे, कुठे गेले? अरे पाठीमागे गणेश भाऊ. अरे अरे अरे, चला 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 चला. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
बस बस
कुठे? अरे उपवास आहे का मजाक आहे? उपवास आहे का मजाक आहे?
कुठे ना नाही ए उमेश घे ना जांबे जांबे खजुरे काय काय
ये रे उमे, ये पुढं पुढं ना या. बसा रे, बसा बसा. सो गाईज, आपण सकाळी आंघोळ करून आल्यानंतर आम्ही थोडासा फराळ वगैरे केला आणि थोडीशी टाइमपास म्हणून लुडो वगैरे खेळलो. त्यानंतर दुपारी मस्त छानशी झोप काढली, कारण रात्री झोप झाली नव्हती आमच्यावाली आणि लवकर उठलो होतो. तर झोप काढली तर परत फ्रेश झालो आणि पुन्हा जाऊया यात्रेमध्ये. काय आवडतं तर घेऊया आणि शॉपिंगही करूया, कारण आज लास्ट दिवस आहे. आपण उद्या सकाळी इथून निघून जाणार पंढरपूर इथून. तर चला एन्जॉय घेऊया यात्रेचा. उम्या भाई चलो कुछ लेते, सॉरी काहीतरी घेऊया. हिंदी टाळूया आणि मराठीतच आपण बोलूया असं. हा चला आता जाऊया मध्ये.
काय करतो ट्युशन काकांच्या टाकल्यावर फोन, असा फोन नको करू. अहो, ते टाकल्यावर फोन होता, पण काय थोडा वाचला तो.
नाही नाही, आपण असं नाही करणार आहे. काकाला त्रास नाही झाला पाहिजे कोणत्या पद्धती याचा आपल्या वागण्याचा. मला भाऊंचा गॉगल एक नंबर दिसतोय.
कॉल कारभार.
रॉयल कारभार आहे. माया बाईचाही गॉगल. उम्या भाई, उम्या भाई गॉगल दाखवा जरा. मॉडल आहे मॉडल. आपण गरीब माणूस आहे भाई, जो भेटेल तो घालून घेतोय. चला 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 चला. खूप गर्दी आहे, आनंदमय वातावरण आहे. हरे कृष्णा हरे हरे.
अर्धा एक तास झाला आमच्या अगोदर आले होते फिरायला यात्रेमध्ये आणि अजून इथपर्यंतच पोहोचले. आपल्या किती आहे? भक्तिसागर 60 एकर जवळ भेटत आपल्याला. हे 65 एकर, सॉरी 65 एकर, हा भक्तिसागर 65 एकर जवळ. आणि जवळजवळ
अरे भाऊ ते चार चार चहाचे कप पेले.
कम से कम 4-4 कप चहा पेले ते, एवढे चहा प्रेमी आहेत. चला आता बघू काय घेत.
चला गोल्डन छान आहे ती.
गणेश भाऊ काय घ्यायचंय? डुलकी घ्यायचे,
आवड आणि घेऊन टाका.
घेऊन टाका, आम्हाला नाही वाजवता येत, आम्हाला येत नाही वाजवता.
हा
गॉगल घ्या,
याला कोरपडचा आवाज
नाच करते काय.
वादक.
तर आता आपण चाललो आहोत इस्कॉन मंदिराकडे. सो आपण इथपर्यंत पोहोचलोय. तेव्हा हरे कृष्ण धाम. सो इकडनं राईट मारायचंय आणि स्ट्रेट पुढे जायचंय. चंद्रभागेच्या तीरावर असलेलं हे मंदिर आहे, श्री राधा पंढरीनाथ. चला जाऊन पाहूया. जे आपण बॅक साईडने आलेलो आहे इस्कॉन मंदिराच्या आणि समोर आपल्याला चंद्रभागेचं तीर दिसतंय. इथे होडे चालू आहेत. जर आपल्याला इथून क्रॉस करायचं आहे ते होडीने जावं लागेल. आणि जो समोर तो ब्रिज आहे, आपण हे 2 दिवस झाले त्या ब्रिजने यूज केलं आहे रस्ता क्रॉस करण्यासाठी, येण्या जाण्यासाठी या ब्रिजवर ना. खूप सुंदर लोकेशन आहे. राधे राधे. बाबा कुठले आहेत? नागपूरवरून आले का? तेव्हा आले होते दिंडीसोबत आले का यात्रेला?
उमेश भाई, पत्ता बोल, पत्ता कुठं जायचंय? पत्ता बोल. त्या बाजूला जायचंय का? चलो. हे बा इस्कॉन मंदिर. इथून आपण या तीरावरनं भक्त पुंडलिकांच्या मंदिराच्या दिशेने चालू आहे त्या बाजूला. बरोबर ना बाबा? बाबा तुमचं नाव काय सांगा ना.
शिवशंकर मोवाडे.
मोवाडे. मी प्रवीण बागडे, राहणार नाशिकचा आहे. म्हणजे इगतपुरी तालुका, जिथं माझं गाव आहे नांदगाव तुला म्हणून. तुमचं नाव आहे. छोटे मोठे ब्लॉग करत असतो, कुठं फिरायला गेलो ना तर व्हिडिओ बनवतो आणि व्हिडिओ टाकतो. सो आपण क्रॉस करूया. दादा आहेत आपल्यासोबत. या रे माऊली. चला फुल शॉपिंग.
पंढरपुरात या पंढरपुरात
काही वाजत गाजत, काही वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाच लागत, सोन्याचं बाशिंग देवाच लागत.
लगीन
बाजू तिकडे घे.
सोडून करू.
हॅलो, गुड मॉर्निंग, शुभप्रभात मित्रांनो. सो काल व्हिडिओचा एंड करायला जमला नाही कारण उशीर झाला होता आणि खूप आवाज येत होता पब्लिकचा, तर आपला आवाजही रेकॉर्ड होत नव्हता व्यवस्थित. सो आज आम्ही सकाळी निघून आलो आहे पंढरपूर येथून. जवळजवळ आम्ही 8-15 किलोमीटर पुढं आलो आहे.
आणि तशी स्वयंपाक करायसाठी थांबलो आहे. मस्त वनभोजन करूया. खूप सुंदर जागा आहे, मारुती मंदिर आहे, तिथेच घेतले करायला. तो स्वयंपाक चालू आहे, तोपर्यंत आपण थोडा रेस्ट घेऊया आणि मग इथून भोजन करून थेट घरी जाऊया. सो तुम्हाला आमचे व्हिडिओ, आमचे ब्लॉग आवडले असतील तर नक्कीच लाईक करा, इतरांना शेअरही करा. तुम्ही नवीन असाल, आमचे व्हिडिओ पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. सो सध्या तरी इथंच थांबूया आणि पुन्हा कुठे गेलोस तर तोही ब्लॉग आपल्याला नक्कीच या चॅनलवरती पाहायला भेटेल. चला तर.